बातम्यांचा वेगवान आढावा आपल्याला घ्यायचाच आहे, मात्र त्याआधी काही बातम्या सविस्तर पाहणार आहोत. Prayagraj मधल्या महाकुंभातल्या चेंगराचेंगरीनंतर सरकारला आता जाग आली आहे. योगी सरकारनं या दुर्घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेशही दिले. तसेच अशा दुर्घटना टाळण्यासाठी काही नवे नियम करण्यात आले आहेत. महाकुंभातलं व्हीआयपी पास बंद करण्यात आले. तर एकीकडे सामान्य भाविकांची गर्दी झाल्यानं चेंगराचेंगरीची घटना झाली आहे, तर दुसरीकडे व्हीआयपींसाठी आरक्षित असलेल्या घाटांवर गर्दी नसल्याचं लक्षात आलंय. अनेकांनी व्हीआयपी घाटांचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत हा भेदभाव का असा सवालही उपस्थित केलाय. त्यानंतर व्हीआयपी पास बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याचबरोबर वाहतुकीच्या नियमांमध्ये देखील काहीसे बदल करण्यात आले आहेत. तर महाकुंभ मेळ्यात आता कुठले नियम बदलण्यात आले आहेत आपण ते जाणून घेणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्व व्हीआयपी पास रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कुंभमेळा परिसरात वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. महाकुंभमेळा परिसर वाहनमुक्त क्षेत्र म्हणून घोषितही करण्यात आलाय. Prayagraj शहरात चार चाकी वाहनांना बंदी ठेवण्यात आली आहे. Prayagraj मध्ये फक्त दुचाकी, रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या वाहनांनाच प्रवेश असेल. महाकुंभ मेळ्यातल्या भाविकांसाठीही वन वेच या ठिकाणी असणार आहे. स्नानाला येणारे भाविक हे एका मार्गाने येतील, स्नान झाल्यानंतर भाविक दुसऱ्या मार्गाने परत जातील. Prayagraj ला येणाऱ्या आठ प्रमुख सीमा देखील बंद करण्यात आल्याची माहिती आहे.